तर आता आपल्या मराठी शाळेच्या पाठवून सर्व. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज गोपाळकाला, तर दहीहंडीचा दिवस, तर आपण बघूया आपल्या विरसई गावातील दहीहंडीचा उत्सव कशा पद्धतीने होतोय आणि आपले गावकरी नाचत वाजत येत आहेत. तर आपण बघतोय आपल्या गावातले सर्व गावकरी, त्याचबरोबर सर्व पोरं आपल्याकडची, तर सर्व नाचण्याचा आनंद घेत आहेत. तर आपल्याला बघायला मिळतंय कशा पद्धतीने सर्व नाचतायत. तर आपण पण दापोली जाणार होतो, पण त्यासाठी आलो आणि सर्व बघतोय आनंद कसा घेत आहेत ते. तर म्हणजे बघतोय आपल्या गावातील आता आपलं जो मंदिर आहे मारुतीचं मंदिर, तर मारुतीच्या मंदिराच्या इथून दहीहंडीला सुरुवात होते. तर पहिली आपली दहीहंडी आपल्या मारुतीच्या मंदिराच्या इथे होते. तर आपण बघतोय आता दुसरा थर लावण्यात येतोय. तर या बरेच आपले गावकरी आता मुंबईला असतात, त्यामुळे सर्वांनाच यायला जमत नाही. पण आता काय काय आपली पोरं आहेत ते आता थर लावतायत आणि बघतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. तर आता बघतो दोन थर लावलेले, आता तिसऱ्या थरावर जातात पोरं. साधारण मला तर वाटते 5 ते 6 थर लागणार आहेत या हंडीपर्यंत. अजून 2 थर लागणारच आहेत. आपल्या गावची मोठी मोठी पोरं आहेत ती मुंबईला असल्यामुळे आता सर्व पोरं लहानच आहेत, त्यामुळे थर जास्त लागतात. जर मोठी मोठी पोरं असली तर थर कमी लागतो. तर फक्त आपल्या गावातील हर्षद तो आता वरती चढलाय.
हात लागतो त्याचा, पण खाली पण बॅलन्स त्याचा राहत नाही, त्यामुळे तो खाली उतरतोय जरा. तर आपली सुरुवातीला त्याचा पाय सरकला, जरा खाली पडले, नंतर परत आता लावतील सर. तर आपल्या गोपालकाला आणि दहीहंडीला हीच मजा असते की आपण गावाकडे बघतोच आपल्या इकडे. तर आपल्या गावात आता कोकणात सर्वीकडे इथे आता दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. साधारण आता वाजलेत 2 वाजले, तर 2 वाजल्यापासून आता सर्वीकडे आपल्याकडे कोकणात दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय. तर बघतोय पोरांनी परत दहीहंडीचा थर लावायला सुरुवात केलेली आहे आणि आपण बघतोय आता. तर म्हणजे आपण वाटच बघवतो, काल दापोलीत होतो, तर दापोलीत पण थांबण्याचा विचार होता, पण बोललो नाही दापोलीत वेळ पण होईल, गर्दी जास्त असते, कारण पावसाचं वातावरण बदलत होतं, त्यामुळं परत आपण इकडे घरी आलो आपल्या इथे. नाहीतर आज दापोलीतली दहीहंडी पण बघितली असती आपण. बघूया परत थर लावतायत, आता कोणत्या थरामध्ये दहीहंडी फुटते ते आपण बघूया आता. तर आता आपण बघतोय या पोरांचा बॅलन्स पकडण्यासाठी आपले काही गावातील मोठी पोरं ते पण आता यामध्ये सामील झाले, थरावर उभे राहिलेत. तर मंडळी बघतोय हर्षद आता पुन्हा एकदा चढलाय दहीहंडी फोडण्यासाठी. तर बघूया त्याचा हात आता लागलेला आहे. तर बघतोय हर्षदने आता डोक्याने दहीहंडी फोडलेली आहे, कारण शक्यतो डोक्याने दहीहंडी फोडतो. तर अशा पद्धतीने आता दहीहंडी फुटलेली आहे. तरी पण 4 थर लागले दहीहंडी फोडण्यासाठी. हे जा, तू गेलास नाही, गेलास नाही. तर बघतोय आपल्या गावातील एकूण एक सर्व पोरं पोरी सर्व पुरुष मंडळी. वा अर्धा वा. तर मंडळी बघतोय आता सर्व आपल्या इथे स्टँडवर आले आहेत. तर हे आपले वाजंत्रे आहेत. तर आपले वाजंत्रे पण अतिशय सुंदर पद्धतीने वाजवत आहेत. कुठे तर बघतोय आपल्या मंदिराजवळची आपण दहीहंडी फोडलेली आहे. तर आता आपल्या नामदेवाची इथली दहीहंडी फोडायची आहे. तर दहीहंडी पण लावलेली आहे अतिशय छोट्याशा जागेत आपण बघतोय. तर आपल्या गावातील आता गावाला जी असं आहे ते सर्व बघतायत. सर्व छोटे बच्चे पण नाचण्याचा आनंद घेत आहेत. तर मंडळी बघतोय आपल्या गावातील लहान पोरं कशी नाचण्याचा आनंद घेत आहेत आता दहीहंडीच्या दिवशी. तर मंडळी आपण खाली बघतोय मंदिराची इथे पोरांनी थर लावलेला.
नेटचा प्रॉब्लेम आहे रे, नेटचा प्रॉब्लेम आहे.
तर हा तर आता पोरी थर लावतायत. अजून पण गावात एका ठिकाणी पोरी थर लावतील म्हणजे सुतारवाडीमध्ये. हंडी छोटी आहे तर या ठिकाणी पोरी पण थर लावतात. आता बघतोय आपण छोट्या छोट्या पोरींना पण आवड आहे गोविंदाची.
तर ही बघतोय आता छोटी मुलगी आपल्या वाडीतली, आपल्या वाडीतील पाटलांची मुलगी आहे. तर ती पण डोक्याने हंडी फोडली तिने पण.
पाटलाची पोरगी बघ.
तर पाटलांच्या पोरगीने पण खूप सुंदर पद्धतीने दहीहंडी फोडली. तर हे आपल्या गावातील लहान लहान पोरं अतिशय सुंदर पद्धतीने या नाचण्याचा आनंद घेतात आणि दहीहंडी फोडण्याचा. तर गोपाळकाला हा सर्वांचा आनंदाचा दिवस असतो, कारण दहीहंडी डोक्याने आपल्याला फोडण्याचा आनंद आपल्या गावाला भेटतो. तर मंडळी बघितले आपल्या गावातील सर्व लहान लहान पोरं ते आता यामध्ये आनंद घेत आहेत नाचण्याचा गोविंदामध्ये. तर बघतोय आपल्या आता बौद्धवाडीतून आपण हे नाचत आले. तर मंडळी बघतोय तर आपल्या घरासमोर आले.
तर हा बघतोय सुबोधाने डोक्याला कुंका लावलेला आहे. मजेशीर गोष्ट आहे, हसण्यासारखी गोष्ट आहे. तर बघून कोण कोण पण असेल असं त्याने केलेलं आहे. तर हा आनंद आहे त्याचा. शक्यतो कोण असं करत नाही, पण त्याने केलेलं आहे. तर म्हणजे आपण तिथून आलो आपल्या घरातून, आता आपल्या वाडीमध्ये आलोय. तर आपल्या वाडीमध्ये आपल्या पाराची इथे दहीहंडी काय केलेली बांधलेली आहे. तर ती फोडण्यासाठी आपण आपल्या सर्व वाडीत आले. तर म्हणजे आपण दहीहंडीच्या वेळेस बाबा पण इथे चॉकलेट वाटतात सर्वांना. तर म्हणजे बघतोय आपल्या वाडीतले आता दहीहंडी आता फोडतायत. तर आपल्या वाडीतली पण आता दहीहंडी लावतायत, थर लावतायत आपल्या वाडीतली पोरं. तर आपल्या वाडीतली नसून सर्व आपल्या गावातले पोरं आहेत. या ठिकाणी पण आता 3 थर 4 थर लागणार आहेत.
तर बघतो 3 थरातच ही दहीहंडी आता फुटते. आपला सागर चढलाय आपल्या वाडीतला, त्याने पण डोक्यावर फोडलेली आहे हंडी. तर म्हणजे बघतोय आपल्या वाड्यात गावातून दहीहंडीची मज्जा. तर पोरं सर्व तुटून घेत आहेत. ते वरती आहे बघ. अरे तर आपल्यामध्ये KKV मधल्या ज्या पोरी ज्या आपल्या गावात शिकण्यासाठी आल्या होत्या शेती, तर त्या पण याच्यामध्ये सामील झाल्या आहेत. तर त्या पण अतिशय सुंदर पद्धतीने मजा घेत आहेत आपल्या दहीहंडीची.
तर म्हणजे आपल्या गावातल्या सर्व आता हंड्या फोडून झाल्या आहेत. आपण आता जातोय नदीवर आंघोळीला.
ए ठाकरे चाल.
इकडे बघा. ओके, म्हणजे आपण बघितलं जेव्हा गावात शेवटची हंडी चालू होती त्यावेळीच बरोबर पाऊस आला. तर पावसाने बरोबर शेवटच्या हंडीला हजेरी लावली. तर आपण आता आलोय नदीवर आपल्या. तर नदीवर पण बघतोय पाणी किती लाल झालंय, म्हणजे पावसाचं पाणी आहे ते आता खूप लाल पडलंय. तर आपण गणपती विसर्जन करायला इथेच येतो या पुलावर. या वरच्या तीन वाड्या इथे या ठिकाणी विसर्जन करतात गणपती, आणि आपले राणेवाडी आणि वरचीवाडी या ठिकाणी वरती विसर्जन करतो आपण. तर म्हणजे आपण आलोय आता शेवटला, सर्व आपल्या गावातल्या हंड्या झाल्या, त्यानंतरला आपण आलोय अंघोळीला नदीवर. तर पोरांनी सुरुवातच केली, तर नदीमध्ये गेलेत. इथे आंघोळ करणार आहेस का नाही?
हा मग
हा.
तर जाऊया आणि बघूया आता अंगोली घेण्याची मजा म्हणजे नदीमधली. तो नंतर गणपतीच्या वेळी गौरी विसर्जन होतं, त्यावेळी आपण परत आंघोळ करायला येऊ नदीवरच. आणि रक्षाबंधनाच्या वेळी ज्या राख्या बांधलेल्या त्या राख्या आता विसर्जन करतील पाण्यामध्ये. तर मंडळी बघतोय आपल्या गावामध्ये जे केकवीमधून मुली आलेल्या त्यासुद्धा गेल्यात पाण्यामध्ये, तर त्यासुद्धा मजा घेत आहेत. काय नाही होत लाईटी बाबा गारटलात
अरे आपल्याला पण ढकलायचं.
अण्णा जा. तर बघतोय सर्व या ठिकाणी खूप मजा घेत आहेत आणि सर्वांची मजा आहे या ठिकाणी. हे पाटलीन. तर मंडळी आजचा आपल्या गावामधला दहीहंडीचा उत्सव बघितला. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.